नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर, ज्या चॅनलचं नाव आहे Mudda hakkacha. मित्रांनो, Beed मध्ये नेमकं चाललंय काय असा प्रश्न आता पडायला लागलेला आहे. कारण बीडच्या भागातून कुंशी या गावातून अजून एक धक्कादायक प्रकार येत आहे. 40-50 गुंड लावून एका परिवाराला मारण्याचा प्रयत्न केला गेलेला आहे. Beed मध्ये ही घटना काल हे सगळं घडलेलं आहे. तर नेमकं घडलंय काय, झालंय काय, ही घटनेमध्ये कशामुळे ही घटना झाली हे तुम्हाला थोडक्यात सांगण्याचा मी प्रयत्न करणार आहे. तर नमस्कार, मी रणजित. मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण चॅनलवर असेच वेगवेगळे विविध माहितीपूर्ण व्हिडिओज येत राहत असतात. तर मित्रांनो, Beed मध्ये 12/3/2025 या तारखेला अगदी छोटंसं भांडण झालं, छोटासा वाद झाला कुंशी या गावामध्ये. आणि तो वाद होता जमिनीचा वाद. तो सगळा जो वाद होता तो एका छोट्याशा जमिनीच्या तुकड्यासाठी वाद होता. आणि तो वाद इतका विकोपाला गेला की 50 जण लावून, म्हणजे 50 जण त्या शेजाऱ्यानं भाड्यानं लावले. लेकरांना, त्यांच्या सगळ्या कुटुंबाला, म्हणजे जेवढ्या काय त्यांच्या कुटुंबामध्ये महिला आहेत, पुरुष आहेत, यांना सगळ्या जणांना मारण्याचा प्लॅन त्या शेजाऱ्यानं केला होता. आणि Beed मध्ये नेमकं चाललंय काय असा प्रश्न उपस्थित करत आहेत लोक. कारण जबरदस्त तिथं हाणामारी झाली आणि भिसे कुटुंबामधले दोघ जण जखमी झालेले आहेत. भिसे कुटुंबामधले दोघ जण जखमी झाले, परंतु याच्यामध्ये एखाद्याचा जीव सुद्धा जाऊ शकला असता, कारण 40-50 जण टोळी करून तिथं जातायत, त्यांना मारतायत. आणि वेगवेगळे रोज नवीन नवीन व्हिडिओ Beed मधून समोर येत आहेत. कोणी कोणाला मारतंय, कोण कशा प्रकारे हारणं मारतंय, हे बरेचसे प्रकार हे Beed मधून पुढे येत आहेत. आणि आता बीडचा बिहार झालाय अशा प्रकारचे सुद्धा लोक बोलायला लागले. आणि आता या 40-50 जणांवर नेमकी कारवाई काय होणार, यांच्यावर नेमकं कारवाईमध्ये मोका लावला जातोय का? कारण ही संघटित गुन्हेगारी आहे आणि संघटित गुन्हेगारी एखादा गुन्हेगार किंवा जे टोळीमधले गुन्हेगार आहेत त्यांना मोका नक्कीच लावतात. परंतु याच्यामध्ये कुणालाही जीवितहानी कुठेही झालेली नाही, कोणालाही मरण तिथं आलेलं नाही किंवा भांडणामध्ये एवढे भांडणं विकोपाला गेले नाहीत की तिथं कोणाची हत्या झाली नाही, हे चांगलं झालेलं आहे.
नाहीतर अजून बीडमधून एक वेगळीच घटना पुढे आली असती. वेगवेगळे मृतदेह येत आहेत, वेगवेगळ्या घटना घडतायत, वेगवेगळ्या मारलेले व्हिडिओ येत आहेत. आणि धनंजय देशमुख यांचा जो साडू आहे त्यांचा सुद्धा मारहाणीचा व्हिडिओ समोर आला होता. आणि ज्याला मारलं होतं, ज्या व्यक्तीला धनंजय देशमुख यांच्या साडून मारलं होतं त्या व्यक्तीचा सुद्धा दुसऱ्याला मारहाण करताना त्या व्यक्तीचा सुद्धा व्हिडिओ आता पुढे आलेला आहे. म्हणजे नेमकं हे चालतंय काय बीडमध्ये असा प्रश्न लोक विचारायला लागलेत. आणि कायदा सुव्यवस्था बीड जिल्ह्यातून गायब झालाय का? बीड जिल्ह्यामध्ये कायद्याचा धाक राहिला नाही का? अशा प्रकारचे लोक बोलायला लागलेत. आणि याच्या बोलण्याचं कारण म्हणजे हे सगळ्या गोष्टी ज्या समोर येत आहेत. काही लोक तर असं म्हणतायत मीडियावाल्यांनी डायरेक्ट बीडमध्ये जाऊन आपलं दुकान मांडायला पाहिजे, कारण त्यांना 2 वर्ष तिथं धंदा आहे मीडियावाल्यांना. कारण विचार करण्याची गोष्ट आहे, आज एवढे प्रकरण बीडमधून पुढे येत आहेत, महाराष्ट्रातून वेगवेगळ्या ठिकाणाहून पुढे येत आहेत आणि तरी सुद्धा अशा प्रकारच्या मोठ्या प्रमाणात घटना घडायला लागल्या. म्हणजे वेगवेगळे प्रकरण रोज नवीन नवीन, ह्यानं ह्याला मारलं, ह्यानं त्याला मारलं, अशा प्रकारचे बरेच व्हिडिओ, बरेच पुरावे आणि बऱ्याच घटना समोर येत आहेत त्या म्हणजे बीडमधून. आणि तरी सुद्धा लोक शांत बसत नाहीत बीडचे. म्हणजे बीडचे लोक किती खतरनाक आहेत हे याच्यावरून सिद्ध होते. नेमकं आता याच्यावर कारवाई काय होते हे बघणं फार महत्वाचं ठरणार आहे. कारवाई होतेच का हे सुद्धा बघणं महत्वाचं ठरणार आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते या सगळ्या प्रकरणाबद्दल? तुमच्या भावना नक्की कळवा.